Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
क्षेत्रामध्ये तसेच रावेर, यावल, मुक्ताईनगर या तालुक्यांमध्ये, बोदवड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वादळाने आणि गारपीटने केळीची आणि अन्य पिकांची हानी झाली. केळी तर साफ झाली आणि यामधून लाखो रुपयाचं नुकसान शेतकऱ्यांचं या ठिकाणी झालं. याच्यात त्वरित पंचनामे करावे. या केळी उत्पादकांना ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना तातडीनं मदत करावी म्हणून जिल्हाधिकाऱ्यांशी मी चर्चा केलेली आहे, सरकारकडे मी मागणी केलेली आहे. माझी विनंती आहे की सपशेल शेतकरी ठार झालेला आहे, त्यामुळे या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यात यावं, या शेतकऱ्यांना पुढील कर्ज उपलब्ध करून देण्यात यावं आणि शेतीसाठी आवश्यक असेल ते खतं आणि बियाणे ते कमी दरामध्ये उपलब्ध करून देण्यात यावे आणि जेवढं काही नुकसान झालं आहे तर नुकसान भरपाई म्हणजे ज्याला अनुदान म्हणू शकतो आपण, भरपाई नाही परंतु सानुग्रह अनुदान त्यांना त्या संदर्भामध्ये मिळालं पाहिजे, ते तातडीने द्यावं.
Nagar news 24ला सबस्क्राईब करा.